शिवरायांचे विचार फक्त पुस्तकात राहिले का? त्यांचं स्वराज्य आज कुठे आहे? ही कहाणी आहे डुगारवाडी गावाची, जिथं तरुण संभ्रमात आहेत, जिथं अन्यायाविरुद्ध आवाज उठवायची गरज आहे आणि जिथं पुन्हा एकदा शिवरायांच्या विचारांची ज्योत पेटवायची आहे. शिवरायांचे विचार फक्त इतिहासात नाही, ते आजही जिवंत आहेत आणि त्यांचं स्वराज्य आज आपण उभं करायचं आहे. स्वराज्याची मशाल आजही तेवत ठेवायची आहे आणि ती मशाल पेटवण्याचं सामर्थ्य या पानांमध्ये आहे. रायरी केवळ एक गावाची गोष्ट नाही, तर एका नव्या क्रांतीची सुरुवात आहे. नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. दोन दिवसांपूर्वीच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अगदी मोठ्या थाटात साजरी केली. भव्य मिरवणुका, मोठमोठाले पुतळे, सुंदर देखावा, महाराजांचा इतिहास आणि जीवन सांगणारे पोवाडे गायले, नाटकं पाहिली, सगळं काही केलं जे करता येईल आपल्या महाराजांसाठी. पण मला एक प्रश्न आहे, खरं अगदी मनापासून सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्राला याची खरंच गरज आहे का? आता नुकताच chhava चित्रपट प्रदर्शित झाला, कोट्यावधी रुपये देखील कमावले निर्मात्याने आणि एक छान अभिनेता म्हणून विकी कौशलने देखील प्रेक्षकांचं खूप प्रेम कमावलं. पण मला एक प्रश्न आहे, किती जणांना नक्की sambhaji maharaj समजलेत? चला, चित्रपट पाहून तरी किती जणांनी संभाजी महाराजांना आणखी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय? अगदी काहीच अशी माणसे असतील ज्यांना त्या सिनेमामधून काही घेता आलं असेल आणि महाराजांच्या विचारांना आचरणात आणणारे तर अगदी बोटावर मोजता येणारे असतील. बघा, यात आपली देखील काही चूक नाही. आपली जडणघडणच अशी झाली आहे की आज उत्साह देणारी गोष्ट आपल्यासाठी उद्या निरर्थक ठरते आणि त्यात भरीसभर म्हणून आपल्यासोबत सध्याचं हे हायटेक जग आहेच की. आणि या धावत्या जगात आपण प्रवाह वेगळे जाऊ शकत नाही किंवा थोडा थांबून विचार देखील करू शकत नाही, नाहीतर आपण सगळ्यांपेक्षा मागे राहू अशी भीती आपल्याला वाटायला लागते आणि म्हणूनच आपण सतत पडत असतो. पण यातच हरवून बसलाय महाराजांचा महाराष्ट्र, महाराजांची मराठी माणसं. या दिखाव्याच्या जगात महाराजांवरचं प्रेम देखील आपण दिखाव्यापुरतंच ठेवू लागलो आहोत. त्यांचे विचार देखील आपण फक्त आणि फक्त इतिहासाच्या पानांपुरतेच ठेवले आहेत, कारण ते वाचून आपल्यात उतरवण्यासाठी देखील आपल्याला वेळ नाही. आणि त्यात जर कोणी त्यांच्या विचारांपासून प्रेरित झालं तर धावत्या विचारांवर वाढणाऱ्या समाजाच्या वेगळ्या तो स्वतःला समजू लागतो. पण आता वेळ आली आहे बदल घडवण्याची, पुन्हा एकदा महाराजांना रायगडावर जाऊन मुजरा करण्याची आणि त्यांना सांगण्याची की आम्ही तुम्हाला हवा असलेला समाज घडवू, आम्ही पुन्हा एकदा तुमची रयत उभी करू. जर अजूनही तुम्हाला मी काय म्हणतो हे समजलं नसेल तर घाबरू नका. हे सर्व काही मी तुम्हाला एका गोष्टी रूपात देखील सांगू शकतो. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक ठरते vishal garad लिखित आणि न्यू एरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित रायरी ही कादंबरी. या कादंबरीत डुगारवाडी या काल्पनिक गावातील तरुणांच्या जीवनाची कथा आहे. या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांद्वारे प्रेरित करून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला जातो आणि कथानकात ग्रामीण भागातील सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक समस्यांचा वेध घेतला आहे, जसं की शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे व्यसनाधीनता, गावातील राजकारण, महिलांवरील अत्याचार आणि महापुरुषांच्या विचारांचे विकृतीकरण. या सर्व मुद्द्यांवर प्रकाश टाकत कादंबरी युवकांना शिवरायांच्या विचारांद्वारे प्रेरित करून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश देते. ही जरी एक कथा असली तरी वाचनात तुम्हाला नक्की जाणवेल की हे हुबेहूब चित्रण आहे सध्याच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाचं. त्यामुळेच ही कादंबरी आपली वाटू लागते आणि न कळत आपल्याला शिकवण देखील मिळून जाते. कादंबरीचं शीर्षक रायरी हे रायगड किल्ल्याच्या जुन्या नावावरून आले आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानीचे ठिकाण होते. या कादंबरीच्या मुख्य पृष्ठावर रायगड किल्ल्याचे चित्र आणि तरुणाच्या खांद्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा हात दिसतो, जे विश्वास आणि प्रेरणेचे प्रतीक असल्याचे वाटते. या पुस्तकाच्या पाठीमागे काही प्रश्न विचारले आहेत, ज्यामुळे तुम्हाला कळेल की नक्की ही कादंबरी का वाचावी. जसं की एकविसाव्या शतकातील युवक नेमका कशाच्या आहारी जातोय, महापुरुषांबद्दल तो काय विचार करतोय, गाव पातळीवरील राजकारणात त्याचे अस्तित्व काय आहे, महिलांवरील अत्याचार कसे पाठीशी घातले जातात, युवा शक्तीचा वापर कोण व कसा करून घेतो, महापुरुषांच्या अस्मितांचा वापर स्वार्थासाठी कसा होतोय, शेतकऱ्यांना राजा मानणाऱ्या समाजात सध्या त्याचे स्थान कुठे आहे, सर्वसामान्य जनतेवर अन्याय का केला जातोय, राजकारण नावाचे शस्त्र रयतेच्या संरक्षणासाठी आहे की संहारासाठी, रयतेला नाचवायचे आणि नागवायचे पाप हे कुणाचे, लोकशाहीतली खुर्ची कोण ठरवतं, खरं प्रेम काय आहे, सामान्य जनतेने ठरवलं तर काय होऊ शकतं, काळ बदलण्याचे सामर्थ्य कुणामध्ये आहे, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरे शिवभक्त कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला रायरी या कादंबरीत सापडतील. मग आता तुम्हीच ठरवा, बदल घडवायचा आहे की आहे त्या खोट्या दिखाव्यात रमून राहायचं आहे. निर्णय तुमचा आहे. ही कादंबरी मागवण्यासाठी तुम्हाला फक्त आमचा इन्स्टा I D इथे दिसत असेल तर आमच्या इन्स्टा अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून ही कादंबरी मागवू शकता, किंवा आणखी सोपा मार्ग सांगतो, इथे तुम्हाला नंबर दिसत असेल तिथे कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता. थांबा, इतक्यात संपलं नाही माझं. तर शिवजयंतीनिमित्त आम्ही खास तोरणा किल्ल्यावर एक भाग बनवला आहे आणि त्यामध्ये महाराजांनी सर्वात आधी या किल्ल्याची निवड का केली, तोरणा किल्ल्याचे महाराजांसाठी भौगोलिक आणि आर्थिक महत्त्व काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या भागात मिळतील. तर हा भाग देखील नक्की पाहून घ्या. चला तर मंडळी, जर तुम्हाला आमचे भाग आवडत असतील तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.